जय जय भवानी, जय शिवाजी. दादा, झुकल्या वाकल्या कित्येक गर्विष्ठ माना या शिवमंदिरी. आपल्या महाराष्ट्राचे आराध्यदैवत राजे शिव छत्रपती इथे झाले. हे रायगडावरचं अतिमहत्वाचं ठिकाण. या ठिकाणाला इतिहासामध्ये राज दरबार म्हणतात. दिवाणी किंग कोर्ट. कधी कोणावर अन्याय झाला नव्हता, म्हणून म्हटलं जातं झुकल्या वाकल्या कित्येक गर्विष्ठ माना या शिवमंदिरी. सर्वप्रथम आपण सर्व शिवभक्ताने दरबाराच्या बॅक साईडने दरबारामध्ये एंट्री केली. ही दरबाराची फ्रंट बाजू आहे. समोर आपण बलाढ्य उंच गेट पाहतो, नगारखाना. मुंबईच्या गेट ऑफ इंडिया सारखं दिसतो, बरोबर की नाही? मात्र मुंबईचा गेट ऑफ इंडिया याच्यासारखा दिसतोय, कारण याची कॉपी ब्रिटिशांनी केले आणि मुंबईचा गेट ऑफ इंडिया बांधला गेला. बघा, पूर्वी याच्यावर नगारे वाजायचे 5:30ला, मग गडाचे दरवाजे बंद होते. समोर आपण मूर्ती पाहतोय, हाती मूर्ती पंचधातू मेटलची 600 किलोची आहे. 6 जून 2009 ला बसवले. कोल्हापूरचे युवराज श्री छत्रपती संभाजीराजे भोसले, शिवरायांचे 13वे वारसदार यांच्या हस्ते ती हाती मूर्ती बसवले. मूर्तीच्या वरचं छत, या छताला मेघडंबरी म्हणतात. भारताचे सातवे राष्ट्रपती डॉक्टर ज्ञानी झैलसिंग यांच्या हस्ते 1985ला त्या मेघडंबरीची स्थापना इथे केले. आता आपण येणाऱ्या लाखो शिवभक्तांना पंचधातू मेटलचा स्टॅच्यू इथे बघायला भेटतोय. 450 वर्षापूर्वी अशा प्रकारे इथे रत्नजडित 32 मण सुवर्ण सोन्याचं सिंहासन होतं. दादा, 1 मण म्हणजे 40 किलो, 32 मण म्हणजे 1280 किलो रत्नजडित सुवर्ण सोन्याचं सिंहासन पूर्वी इथे होतं. औरंगजेबचा सरदार जुल्फिकार खान, टोपण नाव इतिकत खान, याने 3 नोव्हेंबर 1689ला घनाचे घाव घालून इथलं रत्नजडित 32 मण सुवर्ण सोन्याचं सिंहासन हे औरंगजेबच्या दरबारात नेलं. आता आपल्या येणाऱ्या लाखो शिवभक्तांना पंचधातू मेटलचा स्टॅच्यू बघायला भेटतोय. दरबार ओपन आहे. पूर्वी दरबार पॅक होता. सागवानी लाकडं, गोल मातीची कौल होती. बघा, महाराजांचा राज्याभिषेक इथे साजरा झाला. दरवर्षी तुम्ही टीव्हीला, न्यूजला बातमी पाहत असाल, सगळ्यात मोठा जो राजांचा राज्याभिषेक होतो फंक्शन, तो रायगडावर या दरबारात इथे 6 जूनला लई गर्दी असते इथे गडावर. 2.5 ते 3 लाख लोक इथे उपस्थित असतात. हा दरबार संपूर्ण मखमली पडद्यामध्ये सजवला जातो. तोच आपल्या शिवरायांचा राज्याभिषेक रायगडावर या दरबारात इथे साजरा झालाय. तुम्ही राज्याभिषेकाचं छायाचित्र, पोस्टर, एक फ्रेम पाहिले असेल बघा. ती फ्रेम आपल्या सगळ्यांच्या घरामध्ये, शाळेमध्ये, ऑफिसमध्ये लावली जाते आणि त्या फ्रेममध्ये एक इंग्रजांचा वकील आहे, व्हाईट लांब केसांचा माणूस, डोक्यात असताना व्हाईट फेटा हातात घेऊन राजाला झुकून जो त्रिवार मानाचा मुजरा करतो, तो रायगडावर या दरबारात इथे महाराजांच्या राज्याभिषेक सोहळ्याला ईस्ट इंडिया कंपनीचा वकील इथे हजर होता इंग्रजांचा, नाव हेनरी ऑगस्टन. या इंग्रज वकिलाने राज्याभिषेकाचं वर्णन पाहिलं, डोक्यात असणारा व्हाईट फेटा हातात घेतला आणि शिवाजी राजांना झुकून त्रिवार मानाचा मुजरा केला. इंग्रज वकिलाने राज्याभिषेकाचं वर्णन पाहिलं आणि दादा लिखित डायरीमध्ये लिहिलंय. इंग्रज काय लिहितोय की शिवरायांच्या राज्याभिषेकाची तारीख आहे 6 जून 1674, वार आहे शनिवार, पहाटे 5:30 वाजता महाराज शिवछत्रपती रायगडावर दरबारात इथे झाले. राज्याभिषेक सोहळ्याच्या दिवशी हा दरबार संपूर्ण मखमली पडद्यामध्ये सजवला होता. चारी कोपऱ्यामध्ये मशाल दिवे अडकवले होते. एक दरबाराचं वैभवशाली कसं असेल कल्पना करा. दरबारात 6000 प्रजा उपस्थित होती. संपूर्ण शिवभक्तांच्या डोक्यामध्ये भगवा फेटा होता, गळ्यामध्ये कवड्याची माळ होती, कमरेला भगवी शाल. येणाऱ्या जाणाऱ्या पाहुण्यांच्या स्वागतासाठी नगारखान्याच्या बाहेर दोन हत्ती आणि घोडे सजवले होते. समोर इथे रत्नजडित 32 मण सुवर्ण सोन्याचं सिंहासन आणि त्या सिंहासनाच्या डाव्या साईडला सात राण्या उपस्थित होत्या. उजव्या साईडला आठ मंत्री होते, दोन मुलं राजाराम महाराज, संभाजी महाराज उपस्थित होते. महाराज शनिवारी सकाळी पहाटे आपल्या राजवाड्यामध्ये स्नान करतात. आई जगदीश्वराला, भवानी मातेला, शिरकाई मातेला महाराज नतमस्तक होतात आणि शिवरायांची मिरवणूक राजे होण्यासाठी अंबारीमध्ये बसून या नगारखान्याच्या बाहेर येते. महाराज अंबारीमधून नगारखान्याच्या बाहेर उतरतात, नगारखान्यातून दरबारात प्रवेश करतात आणि शिवाजी राजे या राजसदृढे सिंहासनाकडे पुढे येतात. दरबारात भरलेली 6000 प्रजा उठून आपापले भगवे फेटे हातात घेऊन शिवरायांना झुकून त्रिवार मानाचा मुजरा करतात. महाराज मुजरा स्वीकारतात. एकाच वेळी दरबारात 6000 प्रजा शिवरायांना झुकून मानाचा मुजरा करत असेल, त्यावेळेस दरबाराचं वैभवशाली आणि या दरबाराचा एक माहोल कसा असेल कल्पना करा. शिवाजीराजे त्या आनंदाच्या सोहळ्यामध्ये 6000 प्रजेचा मुजरा स्वीकारतात. एक नजर 32 पॉईंट सुवर्ण सोहळ्याच्या सिंहासनाकडे फिरवतात, दुसरी नजर आऊसाहेबांकडे आणि तिसरी नजर दरबारात भरलेल्या 6000 प्रजेकडे. महाराज नजर फिरवतात, शिवरायांच्या डोळ्यातून अश्रू व्हायला लागले, हातपाय एकदम थरथरायला लागले. जगातील एकमेव राजा ज्यानं स्वतःची गादी स्वतःहून तयार केली तो म्हणजे शिवछत्रपती माझा. राजाने कधी रडायचं नसतं, राजाने कधी दुखवायचं नसतं, राजाने चितेला आग लावायची नसते. त्या आनंदाच्या सोहळ्यात भर दरबारात महाराजांना आनंद होत नव्हता, डोळ्यातून अश्रू वाहत होते, हातपाय थरथर होते. का तर शिवाजी राजाने हे हिंदवी स्वराज्य ज्या शूरवीरांवर, शूर मराठ्यांवर उभं केलं, महाराजांचे जीवाभावाचे सरदार असंख्य शूरवीर मावळे लढाईत मरण पावले. जे शूरवीर मावळे महाराजांना दरबाराच्या कुठल्या कोपऱ्यात उपस्थित दिसत नव्हते, हेच राजांचं अंतःकरण म्हणण्याचं कारण होतं. बघा, शिवाजी राजे सिंहासनाच्या काही पायऱ्या चढतात. आऊसाहेबांनी म्हटलं की आऊसाहेब, आज हिंदवी स्वराज्याची आम्ही पहिली पायरी चढतोय, तो आमचा प्रतापराव गुजर या आनंदाच्या सोहळ्यात दरबारात कुठे उपस्थित दिसत नाही. आऊसाहेब, आम्ही दुसरी पायरी चढतोय, बाजी प्रभू देशपांडे. तिसरी पायरी चढतोय राजा, अहो आधी लगीन त्या कोंढाण्याचं आणि मग आमच्या रायबाचा आऊसाहेब गड आला, मात्र माझा सिंह गेला, माझा ताना कुठे दिसत नाही. चौथी पायरी चढतोय, होता जीवा म्हणून वाचला शिवा. प्रतापगडाच्या युद्धामध्ये वाचवणारे शिवा मला कुठे दिसत नव्हते. येसाजी, सूर्याजी महाराज असंख्य शूरवीरांची नावं घेतात. शिवाजी राजे आपले लटलटत्या पायाने 32 मन सुवर्ण सोहळ्याच्या सिंहासनावरती आरूढ झाले आणि गागभट्टाने काशीवरून आणलेल्या सात नद्यांच्या, सात समुद्रांच्या पाण्याने राजांना जल अभिषेक घातला. 1000 मोहरा उधळल्या, विष्णूंची मूर्ती हातात दिली. विष्णू जगाचा पालक आहे. शिवरायांनी उजव्या पायचा गुडघा या सिंहासनाला टेकवला. नगारखान्यातून शिवगर्जना झाली. गर्जना अशी होती, सगळ्यांनी पाठीमागून इथे जोराने जय म्हणायचंय. दरबारामध्ये ललकारी झाली की महाराज प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्रीमंत श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय। भवानी। हर हर त्याच किल्ल्याचा मुख्य गेट महाद्वार, इथे 21 तोफांची सलामी दिली. 365 किल्ल्याने तोफा उडवल्या. शिवाजीराजे महाराष्ट्राचे राजे या दरबारात झाले, म्हणून दरबारात शेर म्हटला जातो. अंधार फार झाला, एक दिवा पाहिजे आणि महाराष्ट्राला नव्हे तर देशाला पुन्हा एकदा जिजाऊंचा शिवा पाहिजे. तुम्हाला सगळ्यांना दर्शन घ्यायचंय. चपला बुटे एक साईडला काढा, दर्शन घ्या, फोटो घ्या. मी माझ्या प्रत्येक ग्रुपला सांगतो की शिव किल्ल्याच्या बॅक साईडने ज्यावेळेस आपण गडावर, त्यावेळेस रोपवेने गडावरती आपल्याला यावं लागतं. 96, 96 मध्ये रोपवे प्रकल्प बनवला. 26 वर्षांनी ती किल्ल्याची बॅक साईड आणि तुम्ही किल्ल्याच्या फ्रंट बाजूने 2000 पायऱ्या चढून आलात, ही गडाची समोरची बाजू. आता पायऱ्या आहेत, रायगड प्राधिकरणामार्फत या 2000 पायऱ्या आता बांधलेल्या आहेत. पूर्वी किल्ल्यावर येण्यासाठी पाऊलवाट होती महाराजांच्या काळामध्ये. तुम्ही मुख्य मध्ये मोठा गेट पाहिला असेल सगळ्यांनी, पाहिला का गेट? या गेटला इतिहासामध्ये महाद्वार म्हणतात. गडाचा मुख्य गेट. रायगडावर पूर्वी एक नियम होता, शिवकालीन एकदा संध्याकाळी 5:30 वाजले आणि 5:30 वाजता नगारखान्यावर एकदा नगारे तुतारे चौकडे वाजले की गडाचे दरवाजे बंद व्हायचे. दुसऱ्या दिवशी सकाळी पहाटे 5:30ला नगारखान्यावर नगारे वाजले की गडाचे दरवाजे उघडत असे. एकदा का संध्याकाळी 5:30ला तो महाद्वार बंद झाला की गडावरून कोणी खाली जाणार असेल त्याला जाता येत नव्हतं आणि खालून कोण किल्ल्यावर येणार असेल त्याला येता येत नव्हतं. डायरेक्ट दुसऱ्या दिवशी सकाळी 5:30च्या नंतर. बघा, हिंदवी स्वराज्याची प्रथम पहिली राजधानी म्हणजे राजगड, पुणे जिल्हा, वेल्हा तालुक्यात. राजगड तुम्ही पाहिला असेल किंवा नसेल, पाहिला का राजगड? राजगड हिंदवी स्वराज्याची प्रथम पहिली राजधानी आहे आणि रायगड हिंदवी स्वराज्याची सेकंड म्हणजे दुसरी राजधानी आहे. महाराज रायगड किल्ला आपल्या ताब्यात घेण्याआधी रायगडाला पूर्वी 14 नावाने ओळखला जात होता. कोणी तणस म्हणायचं, कोणी राशीबटा, जिब्रेटर, इस्लामगड, अनेक नाव होती. ज्यावेळेस शिवाजी राजाने रायगड ताब्यात घेतला त्यावेळेस रायगडाला रायरीचा डोंगर म्हटलं जात होतं. पूर्वी हा एक डोंगर होता, वरचा भाग संपूर्ण पठार होता. जसं गुलाबाचं फूल एका कलीपासून तयार होतं, रायगड स्वातंत्र्य एका खडकापासून तयार झालाय. या रायगडाला रायरीचा डोंगर म्हणायचे. बॅक साईडला पलीकडे उंच डोंगर आहे, त्या डोंगराचं नाव गुहिरीचा डोंगर. रायरी गुहिरी दोन उंच डोंगर. जावळीचा चंद्रराव मोरे म्हणजे आदिलशाहीचा सरदार, इतिहासात तुम्ही नाव ऐकलं असेल. जावळीचा चंद्रराव मोरे हा आदिलशाहीची चाकरी करत होता. त्याच्या ताब्यात रायरी गुहिरी हे दोन उंच डोंगर होते. त्यापैकी आपल्या शिवाजी राजांनी 15 मे 1656ला त्या जावळीच्या मोऱ्यांकडून युद्ध करून हा रायरीचा डोंगर ताब्यात जिंकून घेतला. बघा, 15 मे 1656ला राजाने रायरीचा डोंगर ताब्यात जिंकून घेतला आणि शिवाजी राजांनी या रायरीच्या डोंगराची एके दिवशी पाहणी केली. महाराजांनी चारी बाजूने या रायरीच्या डोंगराला पाहिलं आणि डोंगरांनी राजांना पाहिलं. राजांच्या तोंडातून रायगडाबद्दल म्हणजे रायरीच्या डोंगराबद्दल काय उद्गार पडले की पंत राजा खासा जाऊन पाहता, पंत राजा खासा जाऊन पाहता, गड हा बहुत चकोट, चौतर्फा गडाचे कडे हे ताशिल्याप्रमाणे गाव दिडगाव उंच. चौतर्फा गडाचे कडे म्हणजे चारी बाजूने आपण गडाचे कडे जर पाहिले तर तासल्याप्रमाणे गाव दिडगाव उंच. पर्जन्यकाली कड्यावर कधी गवत उगवत नाही, म्हणजे पावसाळ्यामध्ये या कड्याच्या दगडावर जास्त गवत उगवत नाही. धोंडा ताशी एकच आहे. दौलताबाद पृथ्वीवर चकोटगड खरा. दौलताबाद छत्रपती संभाजीनगरला किल्ला बघा. दौलताबादीचे दशिगुणी उंच ऐसे देखील राज, स्तंभित झाले आणि बोलले की तख्तास जागा हाच गड खरा करावा, तख्त म्हणजे राजधानी. म्हणून राजाने सेकंड राजधानीसाठी रायरीच्या डोंगराची निवड केली. बघा, 15 मे 1656ला राजाने जावळीच्या मोऱ्यांकडून युद्ध करून रायरीचा डोंगर ताब्यात जिंकून घेतला आणि मग या रायरीच्या डोंगराची राजधानीसाठी निवड केली. का? हिंदवी स्वराज्याची पहिली राजधानी राजगड, मग महाराजांनी दुसरी राजधानी रायगड का निवडला? कारण राजधानीसाठी राजगड किल्ला हा सेफ्टी नव्हता. कारण राजगडाला आपण पाहिलं तर चारी बाजूने किल्ल्यावर जाण्यासाठी रस्ता आहे आणि रायगडाला पाहिलं तर एकमेव रस्ता हा महाद्वार. चारी बाजूने रायगडाला पाहिलं तर कोणती सह्याद्रीची पर्वतरांग कनेक्ट किंवा जॉईंट नाही. गुलाबाचं फूल एका कलीपासून तयार होतं, तसं रायगड स्वातंत्र्य एका खडकापासून तयार झालेला आहे. म्हणून राजाने राजधानीसाठी या रायरीच्या डोंगराची निवड केली. 15 मे 1656ला महाराजांनी रायरीचा डोंगर ताब्यात घेतला आणि ज्याने रायरीच्या डोंगराला राजधानी रायगड बनवलं त्यांचं नाव आहे सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर. हे रायगड किल्ल्याचे आर्किटेक्ट होते. तथा या आर्किटेक्टने 14 वर्षामध्ये अतिभव्य रायगड असा उभा केला. बघा, 14 वर्षामध्ये गडावर 11 तलाव बांधले, 84 पाण्याच्या टाक्या आणि 350 बिल्डिंग. आता आपण बांधकामामध्ये मटेरियल काय वापरतो? सिमेंट आणि वाळू. पूर्वीच्या आर्किटेक्टने काय वापरलं? चुना, गुळ, सिस. सिस म्हणजे लीड. या तीन धातूंमध्ये गडाचं बांधकाम केलंय. बांधकामाला लागणारा दगड होता, खालून आणला नव्हता. रायगडावरच भली मोठाली 11 तलाव खोदले, 84 पाण्याच्या टाक्या खोदल्या, काही खड्डे खोदले, खडक फोडले, त्यातली जे दगड निघाली ती बांधकामाला वापर केला. म्हणजे एका दगडात रायरीच्या डोंगरावर दोन पक्षी मारले. अर्थ असा होतो, गडावर पाण्याचा साठाही झाला, बांधकामासाठी दगडाचा वापर झाला. 1656ला गडाचं बांधकाम स्टार्ट केलं. 56 ते 70, 14 वर्षात पूर्ण रायरी बांधली आणि या रायरीला रायगड नामांतरण 24 सप्टेंबर 1670ला ठेवलं. आज रोजी रायगड नावाने ओळखला जाणारा हा गड, याला रायगड म्हटला जातं. रायगडाची पायथ्यापासून माथ्यावर हाईट 1375 फूट, 750 मीटर उंचावर आपण आहोत. पायथ्यापासून माथ्यावर हाईट 1375 फूट, समुद्र सपाटीच्या हाईट 2851 फूट, 1200 एकरचा गडा, चार टोकात रायगडाची. तसं म्हटलं तर रायगड त्रिकोणी आहे. आपल्या घराला चार कोण असतात. राजधानीचा डोंगर रायगड आहे. रायगडाला तीन टोकं आहेत. रायगडाला म्हटलं दादा तीन टोकं, त्रिकोणी रायगडा मात्र चार टोकं पकडली जातात. ही रायगडाची पूर्व दिशा बघा. पूर्वेला भवानीचं टोक आहे, पश्चिमेला हिरकणी कडा पलीकडे, दक्षिणेला तिकडे कालकाईचा खलगा आहे खाली आणि उत्तरेला हा टकमक टोक. रायगडाची तीनच टोक आहेत. पूर्वेला भवानीचा कडा, पश्चिमेला हिरकणी कडा, डायरेक्ट उत्तरेला टकमक टोक, ही तीन टोकात आणि दक्षिणेला पलीकडे कालकाईचा खलगा आहे. म्हणजे अशी चारी टोकं जर रायगडाची पूर्ण सभोवताली बघायची असेल तर 2 दिवस पुरत नाहीत, एवढा मोठा किल्ला आहे. तुम्ही जिथे खाली पायथ्याला गाडी पार्किंग केली त्याला चित्ते दरवाजा म्हणतात. तिथून पायथ्यातून दोन रुटिंग चालू आहेत वरती येण्यासाठी. एक खुबलाडा बुरुज तिथून एक, आणि डाव्या साईडने आलात तर नाणी दरवाजा. तुम्ही नाणी दरवाजाने वरती आला असाल. गडाच्या पायथ्याला असणारा नाणी दरवाजा, घोडे पायदल रस्ता होता. पूर्वी राजांचे घोडे तिथून गडावरती येत होते. बघा, इथून वरती आल्याच्या नंतर तुम्ही राईट साईडने वर आला असतात, म्हणजे उजव्या साईडने वरती आला, डाव्या साईडला तिथून आलात आपण पुढे अंधार लेणी म्हणून गुफा काम चालू आहे तिकडे. आता तिकडनं पण पायऱ्यांचं काम चालू होणार आहे. अंधार लेणी म्हणजे राजांचे जे काही घोडे वगैरे होते त्यांना तिथे गडाच्या पायथ्याला ठेवले जाते, म्हणजे किल्ल्याच्या सेंटरमध्ये घोडे लपवण्याची जागा होती, त्याला घोडे गुफा म्हणतात, म्हणजे अंधार लेणी. ते अंधार लेणी आहेत. पलीकडे वरती आल्याच्या नंतर तुम्ही महाद्वार पाहिला. मात्र दादा, मला तुम्ही सगळ्यांना एक सांगा, गडाच्या पायथ्याला जिथून तुम्ही पायऱ्या चढण्यासाठी स्टार्ट केलं तिथून कोणाला कोणाकोणाला महाद्वार दिसला? दरवाजा दिसला का कोणाला? गडावरती जरी माथ्यावर गेलात, इथे उभा आहे, तिथून कोणाला दिसतो का महाद्वार? जेव्हा तुम्ही इथे थोडं खाली जाल तेव्हा फक्त दरवाजा बघायला भेटतो. किल्ल्यावरती आपण पोहोचलेलो नाही. जेव्हा इथून अजून एक 100-150 पायऱ्या चढून जाऊ, तिथून गडाच्या पायऱ्या संपतात वरती एंड होळीचं ग्राउंड आहे तिथे. मेन किल्ल्यात गेलो तिथून पण गडाचा महाद्वार दिसत नाही. गडाच्या पायथ्यातून पाहिलं तरी सुद्धा महाद्वार दिसत नाही. रायगडाच्या चारी बाजूने जर दरवाजा बघण्याचा प्रयत्न केला तरी कुठूनच दिसत नाही. समोर दरवाजा, इथे महाद्वार, पलीकडच्या डोंगरावर गेला तिथून पाहिलं तरी महाद्वार दिसत नाही. का? तुम्ही येताना जर पाहिलं असेल, काही जण आले असतील किल्ल्यावर, काही जण पहिल्यांदा आले असतील. येताना सगळ्यांच्या मनात एक शंका एवढी मोठी उपलब्ध उपलब्ध झाली असेल की आपण किल्ल्यावर जातोय, मग पायथ्याला तुम्हाला नाणी दरवाजा दिसला, मात्र महाद्वार कुठे आहे हा सगळ्यांच्या मनात एक प्रश्न उपलब्ध झाला असेल. जेव्हा तुम्ही त्याच्या 200 मीटर खाली अंतरावर आलात तेव्हा फक्त तुम्हाला अशा आडवी तटबंदी स्ट्रेट बघायला भेटले असेल, दिसले ना? तिथून वरती आलात की नागमोडी वळणाच टाईप रस्ता आहे पूर्ण वरती चढण्यासाठी. स्ट्रेट पायऱ्यात बघा जाग्यावर, त्या पायऱ्या चढलात की वरती आलात की डाव्या साईडला टर्न आहे. तिथून आलात की समोर अशी दोन बुरुज दिसतात. खाली बघा, तुम्ही स्टॉल पाहिलं असेल, ते धबधबा पडतोय ते वरती आल्याच्या नंतर. ती दोन बुरुज पाहिली. तिथे आल्याच्या नंतर आपण पाहिलं तर ती फक्त समोरची दोन बुरुज दिसतात. माणूस कन्फ्युज होऊन जातो की दरवाजा कुठे किल्ल्यात जाण्यासाठी. फक्त आपल्याला मोठमोठाली बुरुज दिसतात. जेव्हा तुम्ही त्याच्या 10 मीटर अंतरावर याल तेव्हा फक्त तुम्हाला अशी दोन बुरुज त्याच्यामधून असा रस्ता दिसेल. मात्र समोर आपण पाहिला असा, समोर पण तटबंदी दिसते. जेव्हा त्या जुन्या पायऱ्या 10 ते 15 पायऱ्या आपण वरती चढून येतो महाद्वारच्या, तिथे पाहिलं की जाग्यावर उजव्या साईडला टर्न देऊन जर पाहिलं तर समोर उभा असा दरवाजा दिसतो. पाहिलं ना सगळ्यांनी? दरवाजातून आपण आतमध्ये आलो की परत डाव्या साईडला असं टर्निंग आहे. नागमोडी वळणात दरवाजा बनवलाय. का? कारण शत्रू जरी आला तो कन्फ्युज झाला पाहिजे किल्ल्यावर जाण्यासाठी रस्ता कुठून आहे. कन्फ्युज झाला पाहिजे तो की गडावर जाण्यासाठी शिवाजीराजाने एवढा मोठा गुपित रस्ता कुठून बनवला, दरवाजा कुठे आहे, त्याला पकडता यावा, तुरुंगामध्ये टाकता यावा, म्हणून त्या दरवाजाला नागमोडी वळण दिलेली आहेत. आणि गडाच्या पायथ्यातून पण महाद्वार दिसत नाही किंवा पलीकडून पण पाहता येत नाही, कारण समोरून जरी शत्रूने तोफेचा मारा केला तरी तो तोफेचा मारा समोरच्या बुरुजाने येऊन हात लावा, दरवाजापर्यंत पोचावा नाही, म्हणून तो नागमोडी वळणात दरवाजा असा टर्न देऊन मांडलाय. आणि पूर्वी दरवाजे हे हत्ती तोडत होते पहा, हत्तीचा जाग्यावरती कधी टर्न बसत नव्हता, म्हणून स्ट्रेट पायऱ्या देऊन राईट साईडला दरवाजा बांधलेला आहे. बघा, नागमोडी वळणामध्ये तो दरवाजा बांधलाय. आणि तुम्ही खालून भली मोठाली जे बुरुज म्हटलं 100 मीटर अंतरावरती पाहिली, त्या दोन बुरुजांची नावं आहेत जय आणि विजय.
शिवाजी राजे कुठून जिंकून आले तर जयवर जय साजरा केला जात असे आणि विजयवरती विजय. आता तुमच्या सगळ्यांच्या मनात एक शंका उपलब्ध असेल की जय आणि विजय याच्यामध्ये फरक काय? जय म्हणजे राजे कुठून जिंकून आले तर जयवरती तोफा उडवल्या जात होत्या. ज्यावेळेस आपल्या शिवाजी राजांचा राज्याभिषेक झाला, महाराज शिवछत्रपती रायगडावर झाले, त्यावेळेस 21 तोफांची बलाढ्य तोफा, 21 बलाढ्य तोफा महाद्वारामध्ये तिथून उडवल्या आणि मग महाराष्ट्रातील 365 किल्ल्यावर तोफा उडवल्या. राजधानीचा किल्ला रायगड होता. रायगडावरती जेवढ्या तोफा नव्हत्या तेवढ्या तोफा किल्ल्याच्या मेन गेट महाद्वारामध्ये होत्या बघा. त्या महाद्वाराची पूर्ण तटबंदी आपण टकमक टोक ते हिरकणी बुरुजाच्या अंतरमध्ये पाहिली त्यावेळी एक 20-22 तोफा बघायला भेटतात बघा. तिथे त्या महाद्वाराच्या बुरुजांवरून जयवरून 21 तोफांची सलामी दिली होती आणि विजयवरती नगारी तुतारी चौकडे वाजवायचे. जय आणि विजय त्या दोन बुरुजांची नावं आहेत. तिथे तुम्ही जेव्हा दरवाजात आला असाल सगळेजण, तिथं आल्याच्यानंतर तुम्हाला दरवाजाच्या वर काही प्राण्यांचे सिम्बॉल बघायला भेटले असतील. पाहिले का सगळ्यांनी? हे सिम्बॉल तुम्हाला नगारखान्यामध्ये गेल्याच्यानंतर दाखवले जातील. तो गडाचा मुख्य गेट महाद्वार, तिथून वरती आल्याच्यानंतर तुम्ही दोन तोफा पाहिल्या असाल, निनाद आणि हत्तीनंद, त्या दोन तोफांची नावं आहेत बघा. आणि इथे समोर आपल्याला भलं मोठं एक तळ दिसेल. तळाला काय म्हणतात? गंगासागर. सॉरी, हे गंगासागर नाही, पलीकडे गंगासागर आहे, हे हत्ती तळ आहे. पलीकडे गंगासागर, या झाडाच्या पुढच्या बाजूला गंगासागर आहे आणि इथे मध्ये हत्ती तळ आहे. रायगड प्राधिकरणामार्फत एक 3 वर्ष चाललं, त्याचं काम चालू आहे, अजूनपर्यंत सक्सेसफुल लिकेज त्याचा भेटलेला नाही बघा. हत्ती तळ का म्हणतात? शिवकालीन आपल्या राजांनी हत्तींची छोट छोटाली तीन पिल्लं पालखीत बसून गडावर आणली होती. हत्ती घोडे होते, त्यांना पाणी पिण्यासाठी राजाने भलं मोठं तळ बांधलं, म्हणून या तळाला हत्ती तळा म्हटलं जातं. इथे आपण खांब पाहतो बघा. काही इतिहास तज्ञांची मत आहेत की हा महल खांब आहे आणि काही जणांची मत आहेत की शत्रू जेव्हा राजांनी कडीलोट पॉईंट याच्या शेजारी टकमक टोक, तेव्हा गडावरती जर कोण शत्रू चोरी, लबाडी, गद्दारी, फितुरी करेल, कैदी जरी आला तर त्याच्या असे हात उलटे बांधून त्याला इथे शिक्षा दिली जात असे आणि मग टकमक टोकावर त्याचा कडीलोट केला जातो. काही इतिहास तज्ञांची मत आहे की कैद्यांना शिक्षा देण्याची जागा असू शकते किंवा हा महल खांब एक असू शकतो. आता आपण इथून पुढे किल्ल्यावरती जाणार. पहिले गेल्यात की उजव्या साईडला शिरकाई मातेचं मंदिर आहे, गड दैवत शिरकाई माता. त्या मंदिरात दर्शन घेतलं की आपण तिथूनच पलीकडे पालखी दरवाजा गंगासागर बघायला पुढे जाणार. पालखी दरवाजातून आपण किल्ल्यामध्ये प्रवेश करणार. किल्ला आपण एक दीड तासामध्ये बघणार. मात्र किल्ला कसा बघायला भेटतो? चारी बाजूला साईडला पडलेल्या भिंती आणि मध्यंतरात पडीक चौथरे. सगळ्यांच्या मनात एक पहिली शंका उपलब्ध होते की गडावर पूर्वी वरून काही छत होतं की नव्हतं, गड ओपन होता की काय, प्रश्न पडतो. 450 वर्षापूर्वी रायगड किल्ल्यावरून पूर्णपणे कव्हर पॅक बंदिस्त होतं बघा. सागवानी लाकडं होती आणि गोल मातीची कौलं खेडेगावात बघायला भेटतात बघा. बँगलोर स्टाक होतं किल्ल्यावर. 10 मे 1818ला इंग्रजांचे दोन अधिकारी कर्नल प्राथर आणि मेजरॉल या दोघांनी किल्ल्याच्या बॅक साईडला छोटा डोंगर हा पोटल्याचा डोंगर, या डोंगरावरून 10 मे 1818ला ज्यावेळेस गडावर तोफांचा मारा केला त्यावेळेस रायगडावर जेवढं छत होतं इतिहासाच्या नोंदीप्रमाणे 11 ते 12 दिवसामध्ये जळून राख झालं, म्हणून गडावर काही छत दिसत नाही. चारी बाजूला पडलेल्या भिंती आहेत आणि मध्यंतरात पडीक चौथरे. आपण सगळ्यांनी राजस्थानमध्ये जाऊन राजस्थानचे किल्ले जर पाहिले तर पूर्वी जसे होते तसे तसे शाबित आणि सुरक्षित पण आहेत. मराठ्यांचे महाराष्ट्रातील किल्ले पाहिले, किती किल्ले आहेत मराठ्यांचे महाराष्ट्रात? 365. आणि 365 किल्ले पाहिले तर संपूर्ण उद्ध्वस्त आहेत. याच्या मागचं कारण काय की राजस्थानचे किल्ले शाबित आणि मराठ्यांचे किल्ले उद्ध्वस्त का? तर याच्या मागचं एकमेव कारण एवढं आहे की राजस्थानमधील जे राजे होते ब्रिटिशांना शरण गेले, म्हणून त्या राजस्थानमधील गड किल्ले शाबित आणि मराठ्यांचे किल्ले उद्ध्वस्त का? महाराष्ट्रामधील मराठी राजे होते, मराठी अखेरपर्यंत कोणासमोर झुकले ना वाकले, म्हणून शेर म्हटला जातो, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला आणि मराठ्या विना अर्थ नाही या महाराष्ट्राच्या काळ्या मातीला. मराठी अखेरपर्यंत कोणासमोर शरण गेले नव्हते, म्हणून अखेरला ब्रिटिशांनी मराठ्यांचे किल्ले उद्ध्वस्त केले. अखेरला आपलेच लोक आपले फितुरी झाले, म्हणून मराठ्यांचे किल्ले अखेरला उद्ध्वस्त केले. तर बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. आता सगळेजण सोबत राहा. तुमच्याकडे काही कचरा वगैरे असेल इतर ठिकाणी टाकू नका, कचरा कुंडीतच टाका. भिंतींवर वगैरे कोणी.